नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो. आता जे गीत मी सादर करतो आहे ते माझं गीत आहे, तुमचं आहे का प्रत्येकाचं आहे? तुम्हीच ठरवा आपला पिंड काय आहे. आतला आवाज घडला संत साहित्यामुळे. आतला आवाज घडला संत साहित्यामुळे. आतला आवाज घडला संत साहित्याच्यामुळे. आतला आवाज घडला संत साहित्याच्यामुळे. ऐसा घडविला पिंड जनहित कळवळे. ऐसा घडविला पिंड जनहित कळवळे. संत चरित्रे वाचिली चित्रपट बघितले. संत चरित्रे वाचिली चित्रपट बघितले. परोपकारार्थ जीवन चंदना समझिजले. कोणी घाव कोणी स्तुती दोन्ही समान मानिले. कोणी घाव कोणी स्तुती दोन्ही समान मानिले. सुख दुःख स्थित प्रज्ञ वृक्षा समान जगले. आतला आवाज घडला संत साहित्याच्यामुळे. ऐसा घडविला पिंड जनहित कळवळे. करा प्रपंच नेटका परमार्थ पुण्य घडे. करा प्रपंच नेटका परमार्थ पुण्य घडे. ठेवा विकार काबूत विचारांनी कार्य घडे. अहंकार स्वार्थामुळे भल्या भल्यांचे वाटोळे. सन्मार्गी सुख लाभे सार्थ जीवन घडले. आतला आवाज घडला संत साहित्याच्यामुळे. ऐसा घडविला पिंड जनहित कळवळे. काय करू काय नको संत वचन स्मरले. काय करू काय नको संत वचन स्मरले.
कठीण प्रसंग येता संत धावूनी आले, ऐसा प्रभाव जीवनी जीवन आपुले घडले. ऐसा प्रभाव जीवनी जीवन आपुले घडले. संतत्वाची ही महती जगी वंदनीय झाले. संतत्वाची ही महती जगी वंदनीय झाले. आतला आवाज घडला संत साहित्याच्यामुळे. ऐसा घडविला पिंड जनहित कळवळे. ज्ञानेशांची ओवी गावी नामदेवाचे स्मरावे. ज्ञानेशांची ओवी गावी नामदेवाचे स्मरावे. अभंग तुकोबांचे जगी रोख ठोक व्हावे. एकनाथांची भारुडे दाह विकार.